नमस्कार, Suvarna's kitchen and Vlogमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत संध्याकाळचं रुटीन. आता मी देवाजवळ दिवा लावून घेते. सगळे घरातले झाडून वगैरे झाले, आता दिवा लावायचा टाईम झाला आहे, दिवा लावते. हे बघा, हे दिसत आहेत ना, हे सगळे आमच्या बागेतील फुलं आहेत. अजून भरपूर निघतात, पण झाडांपर झाडावरती पण छान दिसतात, म्हणून आम्ही सगळी फुलं काढत नाही. दिव्यामुळे आणि ह्याच्यामुळे किती प्रसन्न वाटते. आणि आता बाहेर आले मी तुळशीपाशी दिवा लावण्यासाठी. हे बेलाचं झाड आहे, तिथं पण आम्ही रोज सकाळ संध्याकाळ पूजा करतो, दिवा लावतो. आता तुळशीपाशी दिवा घेऊन जाते मी. तुळशीपाशी दिवा लावला, बेलापाशी दिवा लावला, घरामध्ये दिवा लावला ना खूप प्रसन्न वा वातावरण होतं आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी होत निर्माण होते आणि कामं करायला अजून उत्साह येतो. त्यामुळे ना न चुकता आमच्या घरात दिवा उदबत्ती सगळीकडं लावलेली असते. खूप प्रसन्न वाटतं संध्याकाळच्या वेळेस. म्हणतात ना, संध्याकाळी लक्ष्मी मातेचं आगमन होतं आपल्या घरी, तर लग त्या लक्ष्मी मातेचं स्वागत करण्यासाठी आम्ही असे सगळीकडे दिवे लावतो. मस्त वाटतं. आणि ही अशी हिरवी हिरवीगार झाडं, अंगणात दिवा, खूप छान वाटतं. संध्याकाळचे सहा साडेसहा पावणे सातचा हा टायमिंग आहे.
चला आता दिवा वगैरे लावून झालाय, आता मी स्वयंपाकाला लागते. स्वयंपाक सकाळचा शिल्लक आहे, पण मुलांना काहीतरी वेगळं खायचंय म्हणून मी आज बनवते ढोकळा. तर ढोकळा आज कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगते. तर आता ढोकळा करण्यासाठी मी हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये दीड वाटी मी डाळीचं पीठ टाकणार आहे. त्याच्यामध्ये आता दोन मोठे चमचे भरून साखर टाकायचे.
आणि चमच्याचं थोडंसं पुढचं टोक असं हिंग घेतलं आहे. हळद दोन चिमूट घ्यायची, हळद खूप टाकायची नाही आहे. मोठा लिंबूचा रस काढून घेतला आहे. तीन हिरव्या मिरच्या टाकते तोडून. चार पाच आल्याचे काप आहेत. एक सपाट चमचा मीठ टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर आणि मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आपण दीड वाटी पीठ घेतलं आहे तर एक वाटी भरून पाणी घ्यायचं आहे आणि हे मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे बारीक झाले आणि ह्याची कन्सिस्टन्सी अशी अशी पातळ हवी आहे. खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळही नाही करायचं. आता आपण ढोकळा आज कुकरमध्ये करणार आहोत झटपट होण्यासाठी. त्याच्यासाठी मी कुकरच्या डब्याला तेल लावून घेते आणि तिकडं कुकर गरम करायला ठेवला आहे. आपण ह्या पिठामध्ये पण ना दोन चमचे तेल घालून घेणार आहोत. तेल घातल्यामुळे ढोकळा घशामध्ये ना दाटल्यासारखा होत नाही, म्हणून तेल घालायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे तर हे छान मिक्स करून घेऊया. तेल पूर्ण पिठामध्ये एकजीव झालं पाहिजे. अशा प्रकारे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स केल्यामुळे ना पीठ थोडंसं हलकं होतं. ढोकळ्याची तयारी करायच्या अगोदरच आपण इकडं कुकर गरम करायला ठेवला आहे आणि पाणी असं उकळलेलं पाहिजे जेव्हा आपण कुकरमध्ये ढोकळा ठेवणार आहोत तेव्हा. अजून थोडंसं पाणी ओतते आणि कुकरमध्ये अशी जाळी ठेवायची, म्हणजे ढोकळ्याच्या डब्यामध्ये पाणी येणार नाही आपलं. आणि हा एक मोठा चमचा भरून ना सोडा घेतला आहे. थोडंसं पाणी घालू आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे बघ, पीठ फुलत आलं आहे जरा आणि आता पटकन डब्यामध्ये ओतूया.
हा पूर्ण डब्यामध्ये काढून घेतला आहे. तर ह्याला आपण थोडंसं टॅप करणार आहोत. गरम गरम पाण्यामध्ये ना आपण हा ढोक डबा ठेवायचा आहे आणि वरून लगेच कुकरचं झाकण लावायचं. झाकण लावून कुकरची शिट्टी लावायची नाही आहे. कुकरची शिट्टी काढून वीस मिनिट ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. आता आपण ढोकळ्यासाठी लागणार लागणारी फोडणी तयार करणार आहोत. त्याच्यासाठी पातेल्यामध्ये तेल ओतून घेते. तेल गरम झालं की एक चमचाभर मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. झाकण ठेवलं आहे कारण ते अंगावर उडते, फोडणी अंगावर उडते. आता मिरच्या छान तळलेल्या आहेत, वास छान येतोय. त्याच्यामध्ये साखर, एक छोटी वाटी साखर, अर्धा चमचा मीठ आणि पाणी ओतून घेऊया. अर्धी वाटी, एक वाटीभर पाणी ओतून घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळा छान रसरशीत होतो आणि खायला सुद्धा मजा येते. आणि असं झटपट होणारा ढोकळा तुम्ही नक्की करून बघा. आता आपण पुढच्या पदार्थाची तयारी करूया. आपला ढोकळा आता एका साईडला शिजतोय, तर इकडं मी चपात्या करून घेते. सकाळचीच कणिक होती, त्याची मी चपात्या करणार आहे दोन चारच. भाजी वगैरे सकाळचं सगळं आहे, चपात्या तेवढ्या करून घेते मी गरम गरम.
किती वाजले? पाच मिनिट राहिलेत अजून. पाच मिनिट ढोकळा, पाच मिनिटांनी आपला ढोकळा रेडी होतोय. तोपर्यंत पटपट चपात्या करून घेते मी. चला आता वीस मिनिट झालेत. आता बघूया आपण उघडून की आपला ढोकळा कसा फुललाय ते. वाव, मस्त. आता आपण ना बाहेरला बाहेर काढून घेऊया. हे बघा किती सुंदर फुललाय आणि हळदीचे पॅचेस कुठं सुद्धा उठलेले नाही आहेत, त्यासाठीच थोडीशी हळद टाकायची. आता हा ढोकळा पूर्ण थंड होईपर्यंत आपण वाट बघायची. हे बघा आता हा ढोकळा पूर्ण थंड झालाय आणि ह्याच्या कडा पण सुटल्या आहेत. आपण हे जरा मोकळा करून घेऊया आणि हे ना ताटामध्ये का काढून घेऊया. वाव, मस्त कसला स्पॉन्जी झालाय बघा, तुम्ही बघू शकता एका साईडनी. आणि हा असा दाबला की लगेच खाली वरती होतोय. खूप छान स्पंज झालाय. आता ना आपण कापून घेऊया. हे बघा ढोकळा कट करून घेऊया. हे बघा कसा मस्त कट होतोय आणि लगेचच फुलल्यामुळे ना असं साईडला सरकायला लागलाय. हे बघा कसा स्पॉन्जी झालाय मस्त. तर हा आपण व्यवस्थित कट करून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची, आलं वगैरे घातले ना, त्याच्यामुळे थोडासा ह्याचा कलर हिरवा हिरवा तुम्हाला असं दिसत असेल. हिरवा म्हणजे खूप हिरवा नाही, पण थोडीशी शेड, हिरवी शेड आलेली आहे. पण आल्याने आणि मिरचीने ह्याला खूप छान चव येते. आता आपण ह्याच्यावरती तयार केलेली फोडणी ओतूया. मस्त असं सगळं ओतून घ्यायचं आहे भरपूर, कारण खायला खूप छान असा रसरशीत ढोकळा लागतो. आमच्या घरात ढोकळा सगळ्यांना खूप आवडतो आणि खूप टेस्टी होतो अशा प्रकारे ढोकळा. तुम्ही नक्की करून बघा.
चल, कसा झालाय ढोकळा? मस्त दिसतोय ना? तुम्हाला आवडला का? नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि चला आता आम्ही ढोकळा खातो आणि जेवणही करतो. तुम्ही ढोकळा खायला या. चलो, पहिला मी माझ्या पिल्लूला चारते. कसा झालाय? <laughs> मस्त झालाय. चला आता आम्ही पण ढोकळा खातो. आणि चला, श्री शिवाय नमस्तुभ्यम. Bye bye.